नमस्कार. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी मेडशी या ठिकाणी स्थित असलेल्या बौद्ध विहारामध्ये उपस्थित महिला पुरुषांनी अभिवादन केले. महापरिनिर्वाण दिनानिमित्ताचे औचित्य साधत रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी बौद्ध विहार या ठिकाणी पार पडला. यावेळी उपस्थित अमोल तायडे, माजी सरपंच कैलास ढाले, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण कांबळे, प्रसाद पाठक, अजय वाकोडे, विश्वजित इंगळे, मोहन सावळे, नितीन गायकवाड, विशाल तायडे, शरद तायडे व निखिल गुडदे यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून रक्तदान शिबिरातील युवकांचे सन्मानपत्र देऊन त्यांचे कौतुक केले व रक्तदान करून सामाजिक कर्तव्य पार पाडले व शिबिरात युवकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतल्याबद्दल त्यांचे आभार मानले. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कपिलवस्तू बुद्ध विहार येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. या शिबिराला प्रामुख्याने पैलवान ग्रुप मेडशी यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.